हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक वरदा vitthal श्री ज्ञानदेव tukaram पंढरीनाथ भगवान की जय. mauli dnyaneshwar महाराज की जय. जगद्गुरु tukaram महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. या कुंदेन्दु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदंडमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. कलावज्ञजीवोद्धरार्थावतारं कलांकांकतेजोदिकामोदिवक्त्रं कलानीशवादापनुदार्हदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंदरूपा, नमो सद्गुरु भक्तकल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. श्रीकृष्ण गुणी माते सर्वत्र करी ओ सरते, राणीवे बैसवी श्रोते श्रवणाचिये. प्रस्तुत चाललेला हा दररोजचा दैनंदिन प्रवचनाचा कार्यक्रम चिंतनाकरता हा 12वा अध्याय निवडलेला आहे. 12व्या अध्यायातील 14 ओव्या झालेल्या आहेत. 15व्या ओवीला प्रारंभ होतो आहे.
भगवान श्रीकृष्ण परमात्म्याकडे हे श्री संत निवृत्तीनाथ महाराजांच्याकडे श्री संत ज्ञानोबाराय माऊली काही मागण्या मागतात. मागच्या चार ओव्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या मागण्या मागितलेल्या आहेत की हे श्री गुरुदेवा, तुम्ही नवरसाचे समुद्र भरून टाका, अलंकाराचे साहित्याचे आगर निर्माण करा, भावार्थाचे पर्वत निर्माण करा, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या मागण्या मागितलेल्या आहे. काही सकारात्मक मागण्या आहे, काही नकारात्मक मागण्या आहेत. आणि या ओवीमध्ये ज्ञानोबाराय आपल्या श्रीगुरुदेवांच्या समोर स्वतः करता मागतात आणि काही श्रोत्यांच्या करता मागतात. प्रथम ओवीच्या पूर्वार्धामध्ये ज्ञानोबाराय आपल्या स्वतः करता काही मागणी करतात आणि उत्तरार्धामध्ये अर्ध्या ओवीमध्ये श्रोत्यांच्या करता मागतात. श्रीकृष्ण गुणी माते सर्वत्र करिवो सरते, हे श्रीगुरु कृपा दृष्टी माते, माते मला श्रीकृष्ण गुणी सर्वत्र सरते करिवो, मला भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या गुणांच्या ठिकाणी सर्वत्र सर्व ठिकाणी मला सरत कर, म्हणजे विद्वानांच्या सभेमध्ये मला मान्यता प्राप्त करून दे. श्रीकृष्ण परमात्म्याच्या ठिकाणी माझी गुणांच्या ठिकाणी माझी प्रीती वाढो, अशी विनंती, अशी प्रार्थना स्वतः करता ज्ञानोबाराय अर्ध्या ओवीत करतात. आणि राणीवे बैसवी श्रोते श्रवणाचिये, श्रोते श्रवणाचिये राणीवे बैसवी, श्रोत्यांना श्रवणाच्या राज्यावर बसव, असं श्रीगुरु कृपादृष्टी मातेकडे दोन प्रकारची मागणी आणि ज्ञानोबारायांनी या ओवीमध्ये 15व्या ओवीमध्ये मागितलेली आहे. श्रीकृष्ण गुणी माते सर्वत्र करिवो सरते. आता भगवान श्रीकृष्ण परमात्मा या गीतेचा वक्ता आहे. बाप बाप ग्रंथ गीता जो वेदी प्रतिपाद्य देवता तो श्रीकृष्ण वक्ता ये ग्रंथी जे ग्रंथी. गीता ग्रंथ आहे आणि त्या गीता ग्रंथाचे वक्ते कोण आहे? भगवान श्रीकृष्ण परमात्मा आहे. आधीची विवेकाची गोटी वरी प्रतिपादी श्रीकृष्ण जगजेठी आणि भक्तराजू किरीटी परिसत असे. अगोदर विवेकाची गोष्ट आहे, ज्ञानाची गोष्ट आहे आणि प्रतिपादन करणारा भगवान श्रीकृष्ण परमात्मा आहे. प्रतिपादी श्रीकृष्ण जगजेठी आणि भक्तराजू किरीटी परिसत असे. भक्तामध्ये राजा असलेला भक्तराज अर्जुन हा श्रोता आहे. म्हणजे <clears throat> जी गीता सांगायची आहे ती गीता ही पवित्र आहे. गीता ग्रंथ पवित्र आहे. गीता सांगणारा भगवान श्रीकृष्ण परमात्मा पवित्र आहे आणि जे ज्ञान सांगायचं आहे तेही पवित्र आहे आणि ज्याला सांगायचं आहे तोही पवित्र आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा पवित्र आहे. पवित्राणाम पवित्रं यो मंगलानांच मंगलम दैवतं देवतानांच भूतानाम यो वेप्यता. विष्णू सहस्रनामामध्ये वर्णन केलेलं आहे की भगवान परमात्मा पवित्रांमध्ये पवित्र आहे. आता ज्याला गीता सांगायची तो अर्जुन पवित्र सोवळी एक तीच भूमंडळी. म्हणजे ज्याला गीता सांगायची तो अर्जुन पवित्र आहे आणि जे ज्ञान सांगायचं ते ज्ञानही पवित्र आहे. नहि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते तत्स्वयं योग संसिद्ध कालेनात्मनि विंदती. म्हणजे ज्ञानासारखी जगतामध्ये पवित्र दुसरी वस्तू नाही आहे. ज्ञान हे अत्यंत पवित्र आहे. अशा पद्धतीने भगवान श्रीकृष्ण परमात्मा या गीता ग्रंथाचा काय आहे? वक्ता आहे. आणि असंच वसुदेव सुतं देवं कंसचानुर्मर्दनं देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरुम. अशा भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला काय केलेलं आहे? वंदन केलेलं आहे. श्रीमद भागवताच्या प्रारंभी देखील वंदन भगवान परमात्म्याला श्रीकृष्ण परमात्म्याला केलेलं आहे. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. तो परमात्मा श्रीकृष्ण परमात्मा सच्चिदानंद स्वरूप आहे. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.
विश्वोत्पत्त्यादी हेतवे, जगताच्या उत्पत्तीचं तो परमात्मा कारण आहे. आणि अशा श्रीकृष्ण परमात्म्याला आम्ही वंदन करतो असं <clears throat> Vyas Maharaj Shrimad Bhagwat महापुराणाच्या प्रारंभी काय करतात? नमन करतात. म्हणून त्या नमनामध्ये निर्गुण निराकाराला नमन केलेलं आहे, सगुण निराकारालाही नमन केलेलं आहे आणि सगुण साकारालाही नमन केलेलं आहे. सच्चिदानंद रूपाय हे परमात्म्याचं निर्गुण निराकार स्वरूप. विश्वोत्पत्त्यादी हेतवे, जयापासून सकळ महिमंडळ हे झाले किंवा जेने हे विश्व निर्मियले, महर्षी देवा संस्थापिले, 21 स्वर्गाते धरिले सत्ता मात्रे आपुलिया. उपनिषदामध्ये मंत्र येतो, यतो वा इमानि भूतानि जायन्ते येन जातानि जीवन्ति यत् प्रयन्ते विसंविशन्ति तद्विजिज्ञासस्व तद्ब्रह्मेति. ज्याच्यापासून संपूर्ण जगत उत्पन्न होतं, ज्याच्या ठिकाणी संपूर्ण जगताची स्थिती असते आणि ज्याच्यामध्ये संपूर्ण जगताचा लय होतो ते परब्रह्म परमात्म्याचं काय आहे? स्वरूप आहे. म्हणून विश्वोत्पत्त्यादी हेतवे या चरणाने <clears throat> मायाविशिष्ट चैतन्य ईश्वर म्हणजे सगुण निराकाराचं वर्णन केलेलं आहे. आणि तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. त्रिविध ताप, आध्यात्मिक ताप, आधिभौतिक ताप, आधिदैविक ताप, त्रिविध तापाचं निवारण करणारा, हरण करणारा असा श्रीकृष्ण परमात्मा सगुण साकाराचंही वर्णन, सगुण साकाराला नमस्कार त्या ठिकाणी केलेला आहे. असा जो श्रीकृष्ण परमात्मा आहे तो भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा पूर्ण अवतार आहे, परिपूर्णतम स्वरूपाचा अवतार आहे. भगवान परमात्म्याचे एकंदर 24 अवतार आहे आणि 24 अवतार 6 विभागामध्ये विभागलेले आहेत. 6 प्रकारचे अवताराचे प्रकार 6 आहेत. काही अंश अवतार आहे, काही अंशांश आहे, काही कला अवतार आहेत, काही आवेश अवतार आहेत, काही पूर्ण अवतार आहेत आणि काही परिपूर्णतम अवतार आहेत. गर्ग संहितेमध्ये वर्णन येतं, अंशांशंशस्तथा आवेश कला पूर्ण प्रकथ्यते व्यासादिकांनी हे अवताराचे 6 प्रकार सांगितलेले आहेत. अंश, अंशांश, कला, आवेश, पूर्ण आणि परिपूर्णतम असे अवताराचे 6 प्रकार आहेत. तर प्रभू रामचंद्राचा अवतार पूर्ण अवतार आहे आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा परिपूर्णतम स्वरूपाचा अवतार आहे. त्या अवतारामध्ये गर्गसंहितेमध्ये वर्णन येतं की ज्या ठिकाणी 4 व्यूह एकत्र येतात, म्हणजे राम लक्ष्मण.